पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रुग्णवाहिकेने एर्टिगा गाडीला दिलेल्या धडकेत एक जण जखमी झाला आहे. हा अपघात पनवेल शहरातील गार्डन हॉटेल सिग्नल ठाणा नाक्याजवळ झाला. या प्रकरणी रुग्णवाहिका चालक विजय शामराव जगताप यांच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. रुग्णवाहिका क्रमांक MH 05 R 0924 वरील चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगाने चालवले आणि एर्टिगा गाडी क्रमांक MH 03 CM 5603 या गाडीला 22 फेब्रुवारी रोजी रात्री 10च्या सुमारास पनवेल येथील गार्डन हॉटेल सिग्नल ठाणा नाका या ठिकाणी पाठीमागून येऊन धडक दिली. यावेळी मंगेश गोविंद कांबळे, राहणार मुंबई विद्याविहार यांना या अपघातात किरकोळ दुखापत झाली आहे. त्यानंतर अपघाताची माहिती पोलिसांना न देता चालक पळून गेला आहे. या अपघातात दोन्ही वाहनांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी विजय जगताप, राहणार डोंबिवली ईस्ट यांच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात 23 फेब्रुवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.